दरवेळेस ह्याची काहीतरी कटकट या. आता 4 वाजलेले आणि या दोघांनी उशीर केला नेहमीप्रमाणे.
आम्ही नाही केलेला आहे.
आजचा सोहळा अप्रतिम झाला. हे नियोजन खूप साधं होतं पण
नमस्कार मंडळी, तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. आजचा व्लॉग करण्याचा विषय असा आहे की आज आमच्या पथकाचा वर्धापन दिन आहे आणि आपली पथकातली गँग आज पिरंगुटमध्ये आलती आणि आज आमच्या मॅचेस ठेवल्यात आम्ही, म्हणजे काहीतरी चेंज वर्धापन दिनानिमित्त मॅचेस आहेत. तर ते नियोजन आता चालू आहे मागं. आता कुठंतरी पिरंगुटमध्ये आलेत म्हणलं काहीतरी खाऊ वगैरे. आणि
एवढ्या जवळ जेवण
काय म्हणणे अरे
इकडे हॉटेल
हर्षा दरवेळेस हर्षाचाच बाजार.
अरे म्हणलं होतं ना तू एकटं याला घेऊन येऊ नको म्हणून.
मी नव्हतो.
दरवेळेस ह्याची काहीतरी कटकट या.
गाडीवर नाही जाणार. नाही जाणार ना? अरे जाणार रे. नाटकी करते आज काय गडबड आहे.
पथकात पण येत ना लवकर, पथकात पण येत ना लवकर. तर आता जेवायचं नियोजन चालू आहे आणि आमचा हर्षल म्हणतोय आपण आधीच तिकडनं एवढं लांब आलो, अजून किती लांब जायचं. भाऊचा असं म्हणणं आहे अजून पुढं 8-10 किलोमीटर लांब जेवायला जाऊ, तेवढाच मधला टाइम जाईल. कुठं अरे तिकडे काय झालं, मी घरी, मला घरी जायचंय.
जाऊ इकडे आता काय ते.
का? चल की इकडे.
असं येऊ का पथकात?
इकडे चल की.
तिकडनं परत घरी येऊ का? घरी. आता 4 वाजले आणि या दोघांनी उशीर केला नेहमीप्रमाणे.
आम्ही नाही केलेला, 4:30 वाजले. त्यांनी शर्ट घातला नव्हता, परत गेलोय घरी, घाटापासून परत गेलोय.
4:30 झाले. असले फालतू आहेत ना. जायचं किती वाजता होतं? 3:45ला निघायचं होतं आणि यांच्यामुळे 4ला निघायला लागते. आता आपण पहिले दादाच्या घरी जरा बसू आणि मग डायरेक्ट बैलगाडा फॅन क्लब, बैलगाडा फॅन क्लब, ओनली शर्यत फॅन.
जाऊ आपण अमितकडे.
काकू झोपले असतील, ही झोपली दोघं.
म्हणून दादा डोर उघडा.
ए उघडा की दार. झोपेत न उठले काय राव ते पथक.
बघू शकता लवकर आवरून आलोय.
हा, कसं कसं व्हायचं रे? हा कसं व्हायचं? आजच्या ट्रॉफी तिथं आम्ही आवरून आलो, पोरं आमची झोपलीच अजून.
आम्ही एवढं लवकर
क्रिकेट खेळायला आलो.
यायलाच लागतंय क्रिकेट खेळायला.
क्रिकेट खेळायला आलाय आज. मॅच म्हणलं सगळी पोरं आली. आमचे अध्यक्ष बघा.
तुम्ही ट्रॉफी बघू शकता.
ट्रॉफी आहेत बाळा, आपले ट्रॉफी आहे. ए, सोपं आहे होय. पोरांना ट्रॉफी आहे. काय हो? 5:30 झाले आणि पथकात पोरांना मी 7चा टाइम दिलता, तर भुगावरनं निघू आपण. दादा उरक की चल की.
अरे भाऊ, तिकडं आपण नियोजन केलं ना तू. अरे पटकन चल ना दादा. लिफ्ट बंद होती दादा, चल पटकन. तो बघ. हातात घे, हातात घे बुट. अरे हातात घे ना. चल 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 चल.
बाजूला.
आता आपण सगळे पथकात जाऊ. राहू दे, खूप मारतो मी. हे बघा, या दोन ट्रॉफ्या घेतल्या मार्केटमध्ये. द्यायच्या का नाही द्यायच्या त्या आपल्यावरती.
कालच
आता मीच घेणार.
आणि मानकरी यायची आत्ताच.
मानकर इथे, पण अमितची गाडी घेतलेली आहे. पोरं आपल्या लॅम्बोर्गिनीमध्ये चाललेली आहेत. खालनं दादा येतोय, दादा आले की लगेच जाऊ. आला की दादा पण. चला, पैसे दे. हा 5000 आहे. हा कुठे ए बा? तू 500, 500, तू 500 वाला माणूस आहे. 500 वाला. तुम्ही दोघं 500 500 नाही दिले. सगळा हिशोब यांच्याकडनं पैसे घेतले, यांना खेळून देणार नाही. हा ए खेळच बंद.
किती म्हणतोय?
थांब जरा. हा, ये इकडे, इकडे. आपण सेपरेट मध्ये हे बघ.
अरे पण देणार ना पैसे.
हा, मग दे ना आधी पैसे द्या.
अरे आधी बोलू.
तुला बॅटिंग करायची असेल तर मला 200 रुपये दे, तुला दोन टाइम बॅटिंग करणार.
बघा व्हिडिओ क्लिप आहे.
ए चला, आतमध्ये टीम बनवायची आता, आतमध्ये टीम बनवू.
अरे
ए राधे, लोक पैसे लावायला लागलेत.
भारी गेम आहे ना पोराच्या. वाटतो तो शांत, असला भारी गेम आहे ना, खेळून. किती पैसे? महाबरोबर थांबणं तुला यायला.
दुसरीकडे गेला ना, बघ बघ.
राधे, तुला लय मार्केट आहे राव.
तुम्ही मागे जा ना बाबा, त्या टीव्हीपाशी थांबा. ओय, त्यांची
ए हो तिकडे. एवढे अजून वाटायचे राहिलीत.
म्हणते.
निले, ए इकडे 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 टीम आहे, इकडे इकडे बघतोय. निले सपका, निले सपका. ए तुम्ही कसं वा इकडे, वा इकडे, इकडे थांबा. ए चंद्र पण टीम झालं, चंद्र डायरेक्ट. ए आणले खतरनाक खेळती. चंद्र चंद्र टीम साठी भांडणं चालू आहे तिथं. ए या माणसावर पैसे आहेत.
आता राहिलेत कोण आहे का?
या मेंबर साठी लय तुझं. ए!
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आता ऐका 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 ऐका. प्रत्येक टीमला नियम आहे, त्यांनी एक ओव्हर किंवा 3 बॉल तरी मुलीला टाकायला द्यायचे आणि 3 बॉल नाही तर एक ओव्हर तरी मुलीला खेळायला द्यायचं कंपल्सरी. एक मॅचला नियम आहे हा. आणि मुलींना त्यासाठी भांडायचं नाही तर फुल करणी बिरणी हरकत कधी ऍक्शन करणार. ठीक आहे, राहील लक्षात? हा, ए ऐका,
बंटे, तुझी टीम कशी आहे? तुला काय वाटतं?
अरे 2 मिनिटं ऐका आता.
एक नंबर जिंकणार आहे.
ते आपल्या टीम पडलेल्या आहेत आता आणि हे आमची सगळी राखीव फौज आहे. ए, ए, हो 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 हो. आता आपण सगळ्या संघ मालकांकडून त्यांच्या टीमची माहिती जाणून घेऊ. तर हे शिवनेरी संघाचे कॅप्टन सुयश शेठ, तुम्हाला काय वाटतं या लोकांकडे बघून? तुम्ही जिंकू शकता का?
यांच्याकडे बघून तर वाटतंय स्फूर्ती खूप आहे अंगामध्ये खेळण्याची. कळेल आता ते ग्राउंडवरती गेल्यानंतर, मैदानावरती कळेल.
मैदानावरती कळेल. हा राडा होणार. तर आता आपण रायगड टीमचे कॅप्टन अतुल शेठ मारकर यांना विचारू. भाऊ, तुमची टीम कुठे आहे? तुझ्या ही लय बारकी बारकी टीम आहे रे.
बारकी नाही,
अजून कुठे? हा, कुठे गेली माने तुझी गँग? तुझी गँग थांबा, तिकडे कोपऱ्यात कुठे थांबलीत.
कोपऱ्यात थांबले.
तुम्हाला काय वाटतं, तुमची टीम जिंकू शकते का?
काय नाही, आमचे संघ मालक खंबीर आहेत त्यामुळे काय.
हा, त्यामुळे विषयच नाही, आपली टीम जिंकणारच आहे, ते काय वेगळी गोष्ट नाहीये. पण तरी माणुसकीसाठी विचारून घेऊ एकदा. कुठे आपली टीम? काय ही दुसरी टीम आहे, माझी सेपरेट टीम आहे. थांब जरा. आपण आता प्रतापगड टीमचे कॅप्टन आहेस प्रसाद शेठ पासलकर यांना भेटू. भाऊ, तुमची टीमकडे बघून काय वाटतं तुम्हाला, जिंकू शकता का?
तू पण आहे आमच्यात. कुणी टाकलं तुला?
आहे ते आहे टाकलेलं आहे ते, सगळ्यांनी टाकलेलं आहे ते.
सगळ्यांना काय हे देतो काय? आपण जिंकू, काय टेन्शन नाही आपल्याला. क्रिकेटचा कमीत कमी 15 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे.
हा, तुझं वय काय बाळा?
आपण
त्याला टाळ्या आणते.
तर आपण टर्फला पण कंटिन्यू जातो, त्यामुळं आहे नॉलेज. फक्त आता कपडे ऑफिसवर ना आलोय, त्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम येईल, पण खेळू.
ठीक आहे, खेळू. राजगड टीमचे कॅप्टन हर्षल शेठ घाटणेकर, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जिंकू शकता का? कोण आहे तुमच्या टीम मध्ये?
कोण नाहीये ते विचार. नाही नाही, आमच्यात नाही. म्हणून जिंकणार, म्हणून जिंकणार.
ए ओ बा, कुस्ती नाही करायची भाऊ. तुमची टीम कुठे हर्षल शेठ?
टीम आमची सगळीकडे फिरायला गेले, सगळं बघतायत काय कोण कोण नाही.
अच्छा, फिरते आहे का? पेरली यांची टीम, पेरली तिकडे. तर आपल्या तोरणा टीमचे कॅप्टन नीलू भाऊ आपले जवळचे संबंध आहेत, त्यामुळे भाऊ जिंकण्याचे चान्सेस आहेत. भाऊ किंवा मन्या भाऊ, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जिंकू शकता का?
विषय नाही, प्रयत्नाशी परमेश्वर, जिंकल ते जिंकल. खेळ आहे, खेळामध्ये काय पण होऊ शकतं.
भांडणं करायचे का? हारलो भांडणं नाही करायचे, चालतंय.
भांडणं नाही, भांडणं नको, खेळून जिंकू आपण, रडून नाही जिंकायचं.
आता हाणामारी करायला लगेच तयार हो. हा
आपल्यासोबत तर बोला किंग
तर किंग आहे का?
मी सांगितलं मला किती वर्षाचं, मी ओनली टर्फ.
टर्फ किंग पशा भाव.
जात त्यांना पण माहिती आहे, माझ्या ब्लॉग मध्ये बघा तुम्ही.
655 ब 101 तालुका हवेली यांच्यानुसार टर्फ किंग आहे.
मातेवाला नाही. आम्ही हे टर्फ पण खेळलो, ते मागचं पण खेळलो.
बघा बघा बघा.
आता उद्या शनिवारी आम्ही ते बुक केलेलं आहे.
वन साइड
ते बघ केवढं मोठं आहे.
ते आपलं आजचं मैदान आहे मस्तपैकी. इथं आता आपला फ्लेक्स वगैरे लावू. पिच पिच बघा पिच.
अरे कॅप्टन कुठे?
कॅप्टन आहे बिट्टे, थांब ना.
तुझा कुठला आहे?
तू मागे जा, हे मागे जा, मागे जा, मागे जा.
तू राजगड ना? तर आता सिंहगड आणि राजगड यांचा पहिला टॉस होतोय.
बॉलिंग घ्या आपली.
कोण मागतोय? तू माग.
आमच्या दोघांची.
ए तर आता बिट्ट्या मागणार काय पाहिजे?
चापा चापा चापा.
तर पहिल्या टीमनी आयुषनी टॉस जिंकला आणि त्यांनी बॉलिंग घेतलेली. आता आता मॅचला आपण आरंभ करू. होय! हर्षल शेठ, कसं वाटतं सतीश शेटकडे नाव ठेवून तुम्हाला?
नजर लावली, लिंबुडाव केला कोण रे?
दादने पाय ना घाललाय कोणी पाय.
ए मागे
Aryan Shelke continue wide ball टाकत आहेत. अजून एक व्हाईट बॉल, नुसता व्हाईट बॉल चालू इथं. अजून एक वाईड. ए ओ बाहेर चल.
ए सरक रे वर. एक बॉल, एक बॉल, किती?
दोन. अत्यंत असा मस्त गेम चाललाय. दोन्ही टीम एवढ्या उत्कृष्ट आहे.
ए ग बसा, ग बसा. मधी मधी मधी.
मॅच चालू झाल्यापासून दोन ओव्हर वाईडच टाकलेत आर्यन शेळकेने. शेवटी त्याला खाली बसवायला लागलाय.
कुठे गेला आर्यन? तो तिकडे मागे तो आर्यन शेळके.
नाही, त्याला फिक्स केलाय, पैसे दिले त्याला.
हा आमचा मेन बंटी हर्षलीला जोरात चाललाय. हर्षलनी 5-6 सिक्स मारलेले अशा प्रकारे. ओ टाकला अजून एक. अतिशय कंटिन्यू सिक्स मारतोय पोरग बाबा.
बोला आणि बापले करायला. ए वारे उचल.
पहिली टीम जिंकलेली आहे. सिंहगड टीमचं मनापासून अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद. वाईट नाही.
भाऊ, तुम्हाला कसं वाटतं पहिली बॅटिंग आल्यामुळं?
काय नाही एवढा लोड, आम्ही लोड नाही घेत.
तुम्हा
आमच्याकडे प्लेअर आहेत हे बारीक बारीक प्लेअर.
अरे अंपायर आपला आहे, अंपायर आपला आहे.
पैसे द्या मला, मी आउट नाही देणार ना. किती पाहिजे?
ए किती व्हायचं ऑर्डर?
एक
अंपायर आम्ही मॅनेज केलेला आहे आपल्याला.
एक.
राधेने.
Last ball, last ball.
वा, मस्तपैकी चेंडू हवेत आणि गेलाय. अशा प्रकारे आमच्या मनाची टीम जिंकलेली आहे. सुया चालतं जाऊ दे, मस्त खेळले.
ये इकडं.
ये इथं बस, हरणाऱ्यामध्ये बस.
बेस्ट प्लेअर जाऊ दे, बेस्ट प्लेअरच हरले, जाऊ दे, काही विषय नाही.
हरणाऱ्यामध्ये बस.
जे संधी दिली त्यांना.
दुसरी तुझी कुठली आहे? तुझी टीम बाजूला घे. याची निलेशची टीम. थांबा.
इकडे प्रतापगड आहे, इकडे तोरणा आहे. ए हरलेलं ना उठा, चला. हरलेत ना उठा वर, हरलेत ना उठा, चला. ए हरलेलं उठ.
दादू बाहेर. पुढचं
ए ए ए ठसके उठ.
मी अंपायरिंगला इथं धड अंपायरिंग आहे.
स्कोर लिहिते. चला.
नाटके.
मी धड अंपायर आहे इथं.
गटले.
स्टाफ आहे, काय बोलायचं नाही.
चला लवकर, बाहेर ना राडा कर. चला, लहान लहान थांबा फक्त. चांद्या उठ.
स्टाफ आहे, स्टाफ मी पण स्टाफ आहे.
स्टाफ आहे. आम्ही स्टाफ आहे राव.
आम्ही पण स्टाफ आहे. Staff staff.
मग
सुया इथं बसून मांडी बसायचं.
मॅनेजमेंट आहे.
आता नाही घेणार, आता नाही घेणार, आता घेणार. Delete delete.
मी अंपायर आहे.
डिलीट. हे बघ. ओ! ओय! ए, बंट्या मॅच जिंकला. झाडा हलू नको ना.
का त्याला त्रास देतो? खाली बस ना.
ए! अजून एक विकेट, अजून एक विकेट. अरे लय तापले. ताशा सम्राट आणि ताशा प्रमुख समोरासमोर आहेत.
निलय वरती नेट वर का ओपन ग्राउंड नाही.
हे आमचे ताशा सम्राट. ए! ते आमचे अध्यक्ष. अच्छा ए ए आवने. स्टार प्लेअर निलेश भाऊ मैदानात आहेत. अतिशय सुंदर. Public jam, public jam.
चर्चा एकदम एकदम घन चर्चा चालू आहे यांची. खेळता तर एकाला बी येणार नाही बंट्या सोडून, पण लय चर्चा करतात. कॅप्टन त्यांच्या प्लेअरला काहीतरी सांगताना. अयो निलेश शेट. भांडतोय. ए बंट्या, भांडू नको. ए अंपायरला बोलला टीम बाद. हर्षा, ए हर्षा, बाहेर काढ, बाहेर काढ. माहिती आहे तुमची टीम आहे म्हणले. हरलेल्या टीमचा कॅप्टन पण इथं आनंदात घुसतोय.
हर्षा.
तू जिंकलाय का हर्षा? तू जिंकलाय का? सायला जिंकलाय. शेट, तुम्हाला तुमच्या विरुद्ध टीम सोबत जिंकून कसं वाटतंय?
लय भारी, कारण कॅप्टन त्यांचा हा, कुख्यात म्हणजे डेंजर होता.
कुख्यात होता. लय कुख्यात होता.
निलेश. तुम्ही बघितला असेल त्याला ब्लॉग मध्ये खूप वेळा.
कुठे गेला तू निलय?
तो पडलेला तो आपल्या मागच्या ब्लॉग मध्ये.
चिखलात.
चिखलात. तो डेंजर खेळणार.
तो तिथे तिथं.
तिथे निलो.
अरे हा बॉल मी टाकतो, मी टाकतो.
तू चुकी केलीस.
अरे याला टाकून चुकी केली तुम्ही, याला घेऊनच चूक केली. त्याच्याऐवजी मला घातला असता ना, मी एक रन तरी काढला असता. आउट झाले हागरे. बंट्याची विकेट पडली, बंट्याची.
त्यांना माहिती होतं मी जर हे झालो ना तर
ए गप्पे.
मारला प्रॉपर शॉट होता, फक्त तिथं प्लेअर.
तर आता शेवटची फायनल होत आहे सिंहगड वर्सेस रायगड मध्ये आणि ही सगळी हरलेली गँग इथे.
आपा
कोण मारतो?
आयुष मागणार आहे. छापा मागितलेला आयुषने.
गडबड नका रे.
काटा.
रायगडने बॅटिंग घेतली, रायगडने बॅटिंग.
आता फायनलची मॅच बनते, काय वाटतं तुला कोण जिंकल?
मला माझा मित्र आयुष्यात जिंकला पाहिजे.
मला वाटतं आमचा मना जिंकल.
मी फुल सपोर्ट करणार आहे.
मी मनाला सपोर्ट करणार आहे.
मान्याला चिडलाय कारण.
विचार कोण जिंकल?
ए, तुम्हाला काय वाटतं कोण जिंकल? यांना काही नाही ना, सिंहगड किल्ला चढायला सोपं वाटतं म्हणून सिंहगड म्हणतात. इथं आपली फायनलची मॅच चालू आहे. वाटतात काय ना पबजी खेळत बसले.
दादा दादा दादा, हिचा केडी दाखव, हिचा केडी दाखव रे राव.
अशा प्रकारे मना कुठे, मना मना जिंकला.
सर्वात पहिले यांच्यासाठी टाळ्या. आणि राजगड सगळे तिघ जण त्यांचा सत्कार करतील.
हे आपलं रुद्राक्ष प्रतिष्ठान. थोडे लोक घरी गेलेली आहेत आणि आपलं केक इथेच राहू दे. ए दादा, रुद्राक्ष प्रतिष्ठानचा, रुद्राक्ष प्रतिष्ठानचा, रुद्राक्ष प्रतिष्ठानचा. Late comers, always late comers. Madhavi जाम आहे तरी पण लेट आलेली.
आजारी आहे बिचारी, तरी पण आली. आज आमच्या पथकाचा वर्धापन दिन. आम्ही एकदम अतिशय सुंदरपणे 11 वर्षात पदार्पण केलेलं आहे आणि आम्ही कायम एकनिष्ठ असणार आहे आणि आहोत आम्ही. आणि ही एकनिष्ठता आम्ही भाऊसकडनं शिकलेलो आहे आणि आमचं सगळं भाऊसाठी आहे. तर भाऊसाठी एक आम्ही जे काय येते आता रुद्राक्ष प्रतिष्ठान ह्याच्यामुळे. अशा प्रकारे प्रतिष्ठानच्या आपल्या ऑफिशियल मॅच झाल्यात आणि आता आपली पोरापोरांची एक सेपरेट मॅच आहे. त्याचा कॅप्टन बंटी शेठ.
नाही.
आता हरलेला बदला घेऊ. मी तर फक्त बॅट बीट फेकून मारतो. तर आता मॅच चालू झालीत आणि अध्यक्ष आणि सहकार्याध्यक्ष क्रीजवर उतरलेले आहेत. आमचा स्टार प्लेअर इथे अण्णा. आता शेवटची मॅच पण आपली उरकलेली आहे. अभिप्राय घ्यायचा आहे.
काय का बॉल
बोलू, कसं वाटतंय तुम्हाला आजचं सोहळ्याबद्दल जरा सांगा.
एकदम एक नंबर भाऊ. अचानक भयानक नियोजन झालं, पण असलं डेंजर झालं की तुम्हाला ब्लॉग मध्ये कळलं.
पण हे ट्रॉफी जिंकू नाही शकले, ट्रॉफी जिंकू नाही शकले, ट्रॉफी जिंकू.
आम्ही ट्रॉफी नाही जिंकलो. आम्ही ट्रॉफी नाही जिंकलो, पण मन जिंकलोय सगळ्यांची.
काय नाही ए, काय नाही, एकाचं पण मन जिंकलं नाही आणि बळच बच्चन टाकतात.
आम्ही जिंकलोय, आम्ही जिंकलोय.
मी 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 मी
आमचा स्टार प्लेअर स्टार एकटा वाघ नडला आणि आता अशा वादक ढोल घेऊन चालला बिचारा. तू सांग, तुला आजच्या सोहळ्याबद्दल काय वाटतंय?
आजचा सोहळा अप्रतिम झाला. म्हणजे नियोजन खूप साधं होतं पण झालं इतकं मस्त. सगळ्या मुलांमध्ये खूप उत्साह होता. मुलं मुली मेन म्हणजे आम्ही नियमच असे बनवले होते की मुलींना पण बॅटिंग कंपल्सरी, बॉलिंग पण कंपल्सरी. प्रत्येक टीमनी त्यांना एक ओव्हर आणि एक बॅटिंगला दोन मुलींना बॅटिंग देणं गरजेचं होतं.
द्यायचं.
त्यामुळे अजून मजा आली. मुलींना पण खूप आवड मिळाली, त्यातनं खेळायला मजा आली. चला, खूप छान झाला. रुद्राक्ष सगळ्या परिवारांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता भेटू रक्तदान शिबिर 15 ऑगस्ट 2025.
रुद्राक्ष प्रतिष्ठानमध्ये आपण रक्तदान शिबिर करतो.
मानव मानव
या ठिकाणी आम्ही पहिले रायगडचे, आम्ही पहिले
दुसरा सिंहगड.
तर आपण भेटू आता परवाच्या व्लॉगमध्ये. परवाच्या व्लॉगमध्ये आपण जरा खरेदी करायला जाणार आहे. आता काय खरेदी करायचं ते तुम्हाला मी आधी हिंट दिलीच आहे, तर ते घेऊ आपण परवा गुरुवारी. तो ब्लॉग येईल शुक्रवारी.
ठीक आहे, ठीक आहे. आम्हाला फिरव, मी सांगतो भाऊ आमचे.
कुठे जायचं? खूप साधं होतं पण झालं इतकं मस्त. सगळ्या मुलांमध्ये खूप उत्साह होता. मुलं मुली मेन म्हणजे आम्ही नियमच असे बनवले होते की मुलींना पण बॅटिंग कंपल्सरी, बॉलिंग पण कंपल्सरी. प्रत्येक टीमनी त्यांना एक ओव्हर आणि एक बॅटिंगला दोन मुलींना बॅटिंग देणं गरजेचं होतं.
द्यायचं.
त्यामुळे अजून मजा आली. मुलींना पण खूप आवड मिळाली, त्यातनं खेळायला मजा आली. चला, खूप छान झाला. रुद्राक्ष सगळ्या परिवारांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता भेटू रक्तदान शिबिर 15 ऑगस्ट 2025.
रुद्राक्ष प्रतिष्ठानमध्ये आपण रक्तदान शिबिर करतो.
मानव.
या ठिकाणी आम्ही पहिले रायगडचे, आम्ही पहिले, हे दुसऱ्या सिंहगडचे. दुसऱ्या सिंहगड.
तर आपण भेटू आता परवाच्या व्लॉगमध्ये. परवाच्या व्लॉगमध्ये आपण जरा खरेदी करायला जाणार आहे. आता काय खरेदी करायचं ते तुम्हाला मी आधी हिंट दिलीच आहे, तर ते घेऊ आपण परवा गुरुवारी. तो ब्लॉग येईल शुक्रवारी.
ठीक आहे, ठीक आहे. आम्हाला फिरव. मी सांगतो भाऊ, आमचे म्हणजे बॅट पण हातात नसेल धरली मला वाटतंय, तर त्यांनी हे केलेलं आहे, तर त्यांना परत एकदा congratulations.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि आता पार्टीचे नियोजन त्यांच्याकडे आहे, जिंकल्याबद्दल. चला चला, आपल्या आपल्या बॉल विकून पैसे.
अध्यक्ष, तुमचं काय म्हणणं आहे आजच्या नियोजनाबद्दल?
अध्यक्ष मला घे, मला घे. अध्यक्षबद्दल दोन. अध्यक्ष एक नंबरचा बावळट डॉट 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 आहे माणूस.
उशीर येतो, लाज वाटते का? ए, मागं माणसं बघा.
लक्ष देऊ नका तिकडे, लक्ष देऊ नका. चल तिकडे, आधी इकडे, आपण इकडे जाऊन बोलू आपण. एक नंबर झालं, एकदम मस्त मॅच, एक नंबर झाली. कोण जिंकला? आपलं राजगड ना? राजगड टीम.
मनाची टीम.
मनाची टीम. खूप खूप आभार त्यांना, एक नंबर जिंकली. मी हरलो पण बाई, म्हणून जिंकलो बाई, जिंकलं, जिंकलं, भारी वाटलं. चला चला.
चला, तर आता अशा प्रकारे सगळं उरकलंय, त्यामुळे आता आपला फ्लेक्स परत आपल्या जागेवर लावण्यात येतोय. आजचा कार्यक्रम अतिशय सुंदर होता, एकदम मस्त झाला कार्यक्रम. धूम मचाले, धूम मचाले, धूम धूम धूम.